लोकांना फसवलं तर जात नाही ना? कारण की सोशल मीडियावरती इंडिया आघाडीवर दाखवत आहे आणि एक्झिट पोलमध्ये NDA आघाडीवर दाखवत आहे. असं का होत आहे अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत, तर ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूया. तर मतमोजणी कशी केली जाते हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मतदान अचूक होते की नाही याची खात्री म्हणून VVPAT मशीनचा वापर केला जातो. यामध्ये मतदान केल्यानंतर स्लिप VVPATमध्ये पडते. यावर उमेदवाराचे नाव, अनुक्रमांक आणि निशाणी छापलेली असते. मतांबाबत उमेदवारांनी शंका घेतल्यास किंवा चुकीची गणना केल्यास आरोप असल्यास VVPATमधील स्लिप मोजल्या जातात. अशा ठिकाणी VVPAT पडताळणी क्रिया पूर्ण झाल्यानंतरच मतदारसंघाचा अंतिम निकाल जाहीर केला जातो. आता किती वाजता सुरू होते ही मतमोजणी? सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात केली जाते. मतांची मोजणी प्रत्येक फेरीत 14 EVMमधील मतांची मोजणी केली जाते. पहिल्यांदा पोस्टल मतांची मोजणी केली जाते, त्यानंतर EVMवरील मतांची मोजणी 30 मिनिटात सुरू होते. मतमोजणीच्या प्रत्येक फेरीच्या समाप्तीनंतर 14 EVMमधील मतांची मोजणीतून गोळा केलेले निकाल जाहीर केले जातात. जे सोशल मीडियावरती एक्झिट पोल टाकले जातात त्याच्यामध्ये आणि रियालिटीमध्ये खूप अंतर आहे. त्यामुळे इंडिया आणि NDAमध्ये तुम्हाला फरक जाणवला असेल. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.